नमस्कार, मी doctor Padmashree Shende, consulting homeopath, Mohol, Solapur येथे प्रॅक्टिस करते. आपल्या Navratri special woman health empowerment या सदरात आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण मासिक पाळीमध्ये होणाऱ्या वेदना म्हणजे डिस्मेनोरिया ह्याविषयी जाणून घेऊया. डिस्मेनोरिया म्हणजे वेदनादायक मासिक पाळी. आता आपण सगळ्यात आधी मासिक पाळी म्हणजे कसं असते हे बघूया. मासिक पाळी ही रुटीन नॉर्मली अठ्ठावीस ते तीस दिवसाची असते. प्रत्येक महिलेमध्ये एक दोन दिवस कमी जास्त प्रत्येकाच्या ह्याच्याप्रमाणे होऊ शकतं. तर ह्या अठ्ठावीस दिवसामध्ये आपलं जे गर्भाशय असते ते काय करते आपण ते बघूया. आता ह्या अठ्ठावीस दिवसामध्ये गर्भाशयाच्या आतमध्ये एक अस्तर तयार होते, त्याला एंडोमेट एंडोमेट्रियल टिश्यूचं एक अस्तर तयार होते की जेणेकरून जेव्हा त्या मासिक पाळीमध्ये गर्भधारणा झाली तर ते गर्भाशयामध्ये चांगलं रुजे रुजेल किंवा इम्प्लांट होईल म्हणून ते गर्भाशयाचं एक अस्तर तयार झालेलं असतं. पण समजा त्या मासिक पाळीमध्ये गर्भधारणा झालीच नाही तर मग ते जे अस्तर तयार झालेलं आहे ते शरीराच्या बाहेर टाकले जाते, ते मासिक पाळीच्या रूपामध्ये. पण जेव्हा हे अस्तर जे आहे ते बाहेर टाक टाकायचं असते त्यावेळेला प्रोस्टाग्लँडिन नावाचं केमिकल जे आहे ते स्त्रवलं जातं आणि त्याच्यामुळे ते प्रोस्टाग्लँडिन काय करतं तर जे गर्भाशयाला स्राव जो आहे तो बाहेर टाकण्यासाठी आकुंचन करायला मदत करतं, म्हणजे तिथे मसल्स कॉन्ट्रॅक्ट होतात, मग त्याच्यामुळे आपल्याला वेदना होतात. आणि नॉर्मल वेदना होणं हे नॉर्मल आहे प्रत्येक पाळीमध्ये. पण जेव्हा हे वेदना किंवा कॉन्ट्रॅक्शन्स खूप जास्त प्रमाणात होतं तेव्हा मग ते वेदना खूप तीव्र प्रमाणात त्या स्त्रीला जाणवतात, त्याला डिस्मेनोरिया असं म्हणतात. आता आपण डिस्मेनोरियाचे प्रकार बघूया. ह्याच्यामध्ये दोन प्रकार असतात, एक तर प्रायमरी आणि दुसरं आहे ते सेकंडरी. प्रायमरीमध्ये आत्ता सांगितल्याप्रमाणे प्रोस्टाग्लँडिनचं प्रमाण खूप जास्त झाल्यामुळे कॉन्ट्रॅक्शन्स खूप जास्त होतात आणि त्यामुळे जास्त आकुंचन पावल्यामुळे जास्त वेदना होतात. आता सेकंडरीमध्ये म्हणजे आधी कुठला तरी आजार असतो आणि त्याच्या सेकंडरी म्हणजे त्याच्यामुळे हा वेदना जाणवत असतील तर त्याला सेकंडरी असं म्हणतात. त्याच्यामध्ये पेल्विक इन्फ्लेमेटरी डिसीज किंवा युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन किंवा फायब्रॉइड्स आणि मोस्ट कॉमनली म्हणजे एंडोमेट्रिओसिस हे आजार असतात की ज्याच्यामुळे आपल्याला डिस्मेनोरिया जाणवतो. म्हणजे त्या मासिक धर्माच्या वेळेस स्त्रीला खूपच जास्त तीव्र वेदना जाणवतात, म्हणजे जेणेकरून तिला आपलं रोजचं रुटीन शेड्यूल जे आहे, रोजचं काम जे आहे ते करता येत नाही. बऱ्याच वेळेला त्यांना झोपून राहावं लागतं किंवा त्या वेदना खूप असह्य असतात.
आता आपण ह्याची लक्षणं बघूया, कशाला आपण डिस्मेनोरिया असं म्हणतो. तर खूप तीव्र वेदना आणि खाली ओटी पाट ओटी पोटात दुखणे किंवा त्या त्यासोबत मागे कमरेमध्ये किंवा खाली मांड्यांपर्यंत ही वेदना जाणवतात. आणि दुसरी गोष्ट, ह्याच्या ह्याच्या पुढची स्टेप म्हणजे वॉमिटिंग होणे, उलटी होतात किंवा काही काही लोकांना जुलाबाचा त्रास पण होतो. आता ह्याला उपचार आपण बघूया. प्रायमरी जे आहे त्याला तुम्ही रेग्युलर योगा वगैरे केल्यानंतर पण ते नॉर्मल होऊन जातं. पण समजा सेकंडरी असेल तर त्याचं कॉज जे आहे ते अंडरलाईन डिसिजेस जे आहेत त्याला आपण ट्रीटमेंट करावं लागतं. आणि आता आपण होमिओपॅथिक दृष्टीने ह्याचं रिझन बघूया. होमिओपॅथिक दृष्टीने सायकोडायनामिक विचार केला तर मग प्रत्येक हे गर्भाशय मासिक पाळी होमिओपॅथिकदृष्ट्या सायकोडायनॅमिकली विचार केला तर त्या स्त्रीमध्ये किंवा त्या मुलींमध्ये स्वतःबद्दल एक प्रकारचा राग असतो किंवा स्वतःबद्दल एक तिरस्कार असतो आणि खूप निगेटिव्ह विचार म्हणजे स्वतःबद्दलच घृणा किंवा स्त्रीत्वाबद्दलच निगेटिव्ह विचार येतात. ही जर भावना खूप दिवस त्या स्त्रीमध्ये असेल त्याच्यामुळे पण डिस्मेनोरिया होतो. आता ट्रीटमेंटचा भाग बघितलं तर सिम्टमॅटिक ट्रीटमेंट प्रत्येक गायनेकोलॉजिस्ट देतात, पण होमिओपॅथीमध्ये पण खूप सारे असे मेडिसिन्स आहेत की जे जेणेकरून त्या फिमेलमधले निगेटिव्ह थिंकिंग निघून जाईल आणि जर पॅथॉलॉजिकल काही असेल तर त्याच्यावरती पण योग्य ते मेडिसिन देऊन पूर्णपणे हा त्रास कमी होऊन जातो. तेव्हा मी प्रत्येकाला आवाहन करते की त्यांनी भरपूर होमिओपॅथिक औषधांचा उपयोग करावा आणि ह्या त्रासातून मुक्त व्हावं. Thank you.